शेती करू नका, कारण शेती करून माल पिकून शेतीमालाला भाव नाही. मला तर टेन्शन आलं बाबा.
आता मी आहे, काही काळजी करायचं कारण नाहीये.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हटले होते कर्जमाफी करू.
क्या बात कर रहे हैं?
तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हटले होते की मी असं बोललोच नाही.
एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही.
आपद्धर्म म्हणून.
नाही, नाही, नाही.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना समजतच नाहीये हे सरकार नेमकं येडं की खुळं. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवला होता, पण त्याच्या बदल्यात त्यांना काय मिळालं तर धोका.
एक बात बता रे, वो कागज तूने चोरी किया ना? <laughs> तूने चोरी।
मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीच्या घोषणा देऊन आम्हाला आशेवर ठेवलं. आज आमच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आलेली. याला फक्त आणि फक्त राज्य सरकारच जबाबदार आहे.
आता मी आहे, काही काळजी करायचं कारण नाहीये. बेईमानी करू नका, चुकीचं काम घेऊन जाऊ नका.
शेतकरी म्हणतायत की तुमच्या घोषणा फक्त निवडणुकीपुरत्या होतात का?
माझी
आता आमच्या पोराबाळांचे लग्न, शिक्षण या सगळ्या गोष्टी तुम्ही करणार आहात का?
तो फिर इतना जोर से काय को चिल्ला रहा था तू?
अरे स्टाइल है बाबू भैया, राजू का स्टाइल।
हे सगळे मुद्दे सगळ्या शेतकरी बांधवांचे हे प्रश्न होते, हे त्यांनी मांडलेले मुद्दे होते. प्रत्येकजण ह्या परिस्थितीला सामोरं जातोय आणि तो कसा जातोय, काय जातोय, तर याच्या संदर्भात आपण जाणून घेऊया. तर महाराष्ट्रातले जेवढे पण शेतकरी बांधव आहेत त्या सगळ्यांच्या एकच समस्या आहेत, एकच प्रश्न आहेत, तो फक्त कर्जमाफी. त्यांना पीक विमा नाही, अनुदान नाही, इतर कुठलाही योजनांचा त्यांना लाभ नकोय. त्यांच्यावर ज्या समस्या आहेत, ज्या कठीण परिस्थितीतून त्यांना बाहेर जायचं आहे, त्याच्यासाठी एकमेव त्याचं कारण म्हणजे फक्त कर्जमाफी. कर्जमाफी जर लवकरात लवकर झाली नाही तर याचे परिणाम खूप वेगळे होतील. महाराष्ट्र राज्य सरकारला ते सोसावे लागतील. तसेच आपण बघत आहोत की जसं की परभणी, नांदेड, यवतमाळ, त्याच्यानंतर आपण काल बघितलं हिंगोलीमध्ये शेतकरी बांधवांनी झाडावर चढून आंदोलन केलंय, त्याला हनुमान आंदोलन असं त्यांनी नाव दिलंय. त्यांनी तिथल्या ज्या कलेक्टर मॅडम होत्या, जे कलेक्टर सर होते, त्यांना त्यांनी लेटर दिलं, त्यांना सांगितलं आणि त्याच्यानंतर पण त्यांच्यावर लवकर काही ॲक्शन घेण्यात नाही आली. तर मग त्यांनी हनुमान आंदोलन थोडक्यात म्हणजे की ते झाडावर जाऊन बसलेले आहेत की जोपर्यंत आम्हाला कर्जमाफी होत नाही, मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही झाडावरून खाली उतरणार नाही. हे त्यांचं आंदोलन तिथं चालू आहे. त्याच्यानंतर आपण वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये गेलो तर तिथं वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं चालू आहेत. कुठे धरणं आंदोलन चालू आहे, कुठे अन्नत्याग आंदोलन चालू आहेत. आज परत एका ठिकाणी घोषणा झाली, त्याचा आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्याच्यानंतर कर्जमाफीचा हा जो मुद्दा आहे तर मार्च महिन्यापर्यंत कर्जमाफी होऊ शकते अशी आशा सगळ्यांना लागलेली आहे. आणि जर का तुम्ही एकच मुद्द्यावर ठाम राहिले, एकाच मुद्द्यावर लढून राहिले, टिकून राहिले तर कर्जमाफी लवकर पण होऊ शकते, मार्चच्या आधी पण होऊ शकते. पण जर का सगळेच जर विस्कळीत असेल, सगळं एकजूट येणार नसेल तर हे मला तरी वाटतं की शक्य नाही होणं. सगळ्यांनी मिळून जर एकच मुद्दा पकडून ठेवला तर लवकरात लवकर कर्जमाफी होऊ शकते. येत्या मार्च महिन्यामध्ये सभेमध्ये जर हा मुद्दा उचलला गेला जास्त करून तर कर्जमाफी होऊ शकते. त्याचं एकमेव कारण म्हणजे की जर का त्यांनी घोषणा केलेली नसती मुख्यमंत्र्यांनी तर मग वेगळा भाग होता, मग आपल्याला काहीच करता आलं नसतं. आपल्याला आंदोलन वगैरे, त्याच्यानंतर तिथं आवेदन अर्ज असो किंवा काही पण असो, आपल्याला कुठल्याही प्रकारचा अर्ज तिथं देता आला नसता आणि कर्जमाफीविषयी आपल्याला बोलता आलं नसतं. पण या ठिकाणी जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस, तसेच अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, यांनी सगळ्यांनी ते तर म्हणताय की मी बोललो नाही, पण मुख्यमंत्री तर बोललेले, याचा व्हिडिओ पण आपल्याकडे आहे, सगळ्यांनी पाहिलेला आहे. महिना दोन महिना झाला असेल त्या व्हिडिओला. त्यांनी स्वतः ती घोषणा केली होती की कर्जमाफी करू, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. याच्यावर भरपूरसे व्हिडिओ पण आपल्याला बघायला मिळतील यूट्यूब चॅनलवरती. पण ते असं बोलल्यामुळं आपल्याला ते आंदोलन करता येतं, आपल्याला बोलता येते त्या विषयावर. आणि हे राज्य सरकारचं कामच आहे की शेतकऱ्यांना सांभाळणं, असं संविधानात नमूद केलेलं आहे की सरकारने शेतकऱ्यांना सांभाळावं, सांभाळून घ्यावं. कारण की अवकाळी पाऊस, त्याच्यानंतर जे नुकसान असतं ते अवकाळी पाऊस वगैरे या गोष्टी शेतकऱ्याच्या हातात नसतात, हे निसर्गाचं आहे. तर हे निसर्गाकडून घडणाऱ्या ज्या घटना असतात त्याचं जबाबदारी घेत कोण घेत असतं तर ते राज्य सरकार घेत असतं. ही जबाबदारी घेणं आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणं हे संविधानात नमूद केलेलं आहे. तर संविधानामध्ये आपण तसंच कायद्यामध्ये जर बघितलं किंवा त्याचे व्हिडिओ बघितले कायद्याचे, त्याच्यात तुम्हाला दिसून येईल की शेतीवरील काय काय मुद्दे.
हे तुम्ही पण बघत जा, वाचत जा, जेणेकरून तुम्हाला पण ह्या विषयावर बोलता येईल, चर्चा करता येईल. नाहीतर मग प्रत्येक शेतकरी असाच जर मागं राहिला तर मग तुम्हाला तुमचे मुद्दे मांडता येणार नाही आणि कर्जमाफी लवकर होणार नाही. तसेच कर्जमाफीच नाही तर मग पीक विमा असो, त्याच्यानंतर शेतीविषयक कुठलाही प्रश्न जर तुम्हाला मांडायचा आहे तर तुम्हाला त्याचं ज्ञान असणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, पण हा जो चालू व्हिडिओ आहे आणि असेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या खाली indian famous farmer या नावासमोर तुम्हाला लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबायची आहे, जेणेकरून तुम्हाला माझे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ अगदी मोफत बघायला मिळतील. आणि हे केल्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ अशा लोकांना शेअर करा ज्यांच्याकडे हा पोचलेला नसेल, त्यांना याची माहिती नसेल, ज्यांना कमी नॉलेज असेल शेती संदर्भात, जेणेकरून कायदा, संविधान याच्यातल्या ज्या माहिती आहे, जे मुद्दे आहेत ते त्यांना समजतील आणि ते सुद्धा हुशार होतील. आणि असं सगळं मिळून आपण जर एकजूट आलो तर आपल्याला प्रत्येक मुद्दा मांडण्यासाठी, प्रत्येक निर्णय घेण्यासाठी एकजुटता ठेवावी लागेल आणि याच्यातून लवकर आपल्याला पुढं जाता येईल. शेतकरी मित्रांनो, मी इथंच थांबतो. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.